मित्रांनो नमस्कार. हिंदीमध्ये एक मुहावरा आहे की घोडा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. त्याच्यातून स्पष्ट हे आहे की आपल्या व्यवसायामध्ये आणि मैत्रीमध्ये एकत्रितपणा कधी नसू दे किंवा आपला नातेवाईक असो आणि आपला बिझनेस हे एकत्र कधीच झाले नाही पाहिजे. कारण जर तसं झालं तर मग ती म्हण लागू होते की घोडा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. मात्र Goregaon च्या राजकारणामध्ये आणि राजकारण्यांमध्ये जर मला विचारलं तर मी असं म्हणेल की घोडा अगर घास से दुश्मनी करेगा तो खाएगा क्या. नमस्कार, मी अमित जोशी, बंदा है बिंदास है. वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार फक्त Goregaon चा एक विषय घेऊन आपल्यासमोर नेहमीप्रमाणे आलेलो आहे. Goregaon च्या तशा अनेक समस्या आहेत. पालिका, पोलीस प्रशासन, महानगरपालिका, म्हाडा अशा अनेक यंत्रणांकडून गोरेगावकरांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यांच्याकडे भरपूर अडचणी आहेत. झोपडीधारकांचे प्रश्न वेगळे आहेत, सोसायटीमध्ये राहणाऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत, चाळीमध्ये राहणाऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत. आणि हे जे सर्व प्रश्न आहेत ते सोडवायचे कोणी असतात तर ते राजकारण्यांनी. कारण जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर कधीच उतरली नाही Goregaon मध्ये आणि उतरणारही नाही. मग ते अवलंबून असतात राजकारण्यांवर. आज Goregaon मध्ये तीन महत्वाचे विषय आहेत की ते जर सॉल्व्ह झाले तर Goregaon चं अर्ध टेन्शन गेलं. त्यातला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे तो फेरीवाल्यांचा, दुसरा आहे तो SRA म्हणजेच पुनर्वसन झोपडपट्टी योजना, आणि तिसरा प्रश्न आहे तो वाहतुकीचा. या तीन प्रश्नामुळे Goregaon आतील पूर्व आणि पश्चिमेकडील हजारो गोरेगावकर त्रस्त झालेले आहेत. अनेकदा त्यांनी राजकारण्यांकडे कंप्लेंट केल्या, त्यांच्याकडे जाऊन आपल्या कैफियती मांडल्या, मात्र कोणी त्यांच्या मदतीला आले नाही. आणि म्हणून मी असं म्हटलं की ते येणारही नाहीत, कारण राजकारणी आणि हे जे तीन यंत्रणा आहे यांचे लागेबांधे असे आहेत की जर त्यांच्याशी त्यांनी दुश्मनी केली तर त्यांना मिळणार काय, म्हणजे मलिदा कुठून मिळणार. मी असं म्हणणार नाही की सर्वच राजकीय पक्ष, सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते याच्यामध्ये सामील आहेत, पण जे काही आहे, जे कोणी आहेत त्यांच्यासाठी हा इशारा काफी आहे. आता सर्वात पहिले आपण फेरीवाले बघूया. फेरीवाले आज Goregaon मध्ये 2500 पेक्षा अधिक आहे. दिवसेंदिवस रोज एक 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 फेरीवाला वाढत चाललाय. मूळ गोरेगावकरांचा आक्षेप कुठे आहे तर जिथे वर्दळ आहे, जिथे लोकांना जाणं येणं आहे तिथे किमान फेरीवाले नकोत आणि असले तर त्यांनी नियमात बसणं गरजेचं आहे असं गोरेगावकरांना वाटतं. त्यामध्ये स्टेशन रोड आहे, ग्रामपंचायत रोड आहे, आरे रोड आहे, Goregaon पूर्वेकडील आरे रोड आहे, स्टेशन रोड आहे, जवाहरनगर आहे, MG road आहे, लिंक रोड आहे. इथे फेरीवाल्यांनी अक्षरशः बस्तान मानलंय. म्हणजे लोकांना यायला जायला प्रचंड त्रास सहन करावा लागतो. संध्याकाळी सकाळच्या वेळी जर तुम्ही स्टेशन रोडला जाल, जवाहरनगर रोडने जाल, MG रोडने जाल तर तुम्हाला चालायला जागा उरत नाही. इतका व्यापला आहे रस्ता संपूर्ण बेकायदेशीर फेरीवाल्यांनी.
मग या बेकायदेशीर फेरीवाल्यांच्या विरोधात राजकारणी मोर्चा का काढत नाहीत, आंदोलनं का काढत नाहीत? तर त्याला सर्वात महत्त्वाचं कारण आहे की 25 ते 30% फेरीवाले हे या राजकारण्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी बसवलेले आहेत. त्यांना महिन्याला त्याच्यातून 3,000 4,000 असं मानधन मिळतं. त्यामुळे उलट अशा फेरीवाल्यांवर कारवाई जर कधी दबावाखाली केली पालिकेने तर या पालिकेच्या अधिकाऱ्यांना या राजकारण्यांचे फोन जातात की बाबा तुम्ही यांना उठवू नका किंवा थोडंसं त्यांना सांभाळून घ्या. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होत नाही. उद्या जर पालिकेला जाऊन कोणी विचारलं तर पालिका बोट दाखवते या राजकारण्यांकडे की यांचा दबाव असतो, त्यामुळे आम्ही कारवाई करत नाही. दुसरी गोष्ट, आपण सगळीकडे बोंबाबोंब करत असतो की दुकानदारांचं कसं चालत असेल, तर दुकानदारही तेवढेच हुशार आहे, खास करून स्टेशन रोडवरचे. तुम्ही नीट जर त्याचा अभ्यास केला तर अनेक दुकानदारांच्या बाहेर हे फेरीवाले आहेत, मात्र या दुकानदारांनी तक्रारी करणं सोडलं आहे. त्याला कारण असं आहे की याच्यातील अनेक दुकानदार हे या फेरीवाल्यांकडनं सकाळच्या आपले दुकानामध्ये झाडू पोचा आणि करून घेतात. त्यामुळे त्यांचा महिन्याचा 1,500-2 हजाराचा जो खर्च आहे झाडू पोचाला द्यायचा तो वाचला जातो. त्यामुळे मग बसा फेरीवाल्यांना बसू दे असं करून या दुकानदारांनी देखील अप्रत्यक्षपणे फेरीवाल्यांना समर्थन दिलंय. आज फेरीवाल्यांचा प्रश्न हा गोरेगावकरांसाठी सर्वात बिकट प्रश्न आहे, पण सोडवणार कोण? कारण कोणताही राजकारणी आंदोलन करायला तयार नाही, पालिकेला जाब विचारायला तयार नाही, कारण मिलीभगत आहे. त्यामुळे गोरेगावकर जर असा विचार करत असतील की आपल्याला बेकायदेशीर फेरीवाल्यापासून कोणता राजकीय पक्ष किंवा राजकारणी सुटका करून देईल, तर ते भ्रमामध्ये आहेत. आता दुसरी गोष्ट येतो SRA मध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना. आज Goregaon मध्ये मोठमोठ्या झोपडपट्ट्या आहेत. वॉर्ड क्रमांक 56 मध्ये जा, 3 डोंगरी आहे, प्रेमनगर आहे, 57 मध्ये जा, भगतसिंग नगर 1, 2, 3, लक्ष्मी नगर, ज्ञानेश्वर नगर. तुम्ही पूर्वेकडे जा, पूर्वेकडे कोयना वसाहत आहे, कामा इस्टेट आहेत, या मोठमोठ्या झोपडपट्ट्या आहेत. मग तिकडचं पुनर्वसन का होत नाही? अनेक बिल्डरांनी तिथे ॲग्रीमेंट केले आहेत, करारनामे केले आहेत, मात्र तरी देखील तिकडे पुनर्वसन झालेलं नाही. जे काय ते कागदावर आहे. गेल्या 20 वर्ष 15 वर्ष येथील रहिवासी हे स्वप्न पाहतायत की आपण हक्काच्या घरात मोठ्या इमारतीत जाऊ, स्वतःचं पर्सनल आपलं एक टॉयलेट असेल असं त्यांना वाटतं मनापासून, आपला मुलगा बेडरूममध्ये जाऊन आरामात झोपेल, एखादी रूम तिकडे असेल असं त्यांना वाटतं, पण ते फक्त कागदावर राहिलंय. अनेक बिल्डरांनी करारनामे केले आहेत, करारनामे करून ठेवले आहेत. काही बिल्डर राजकारण्यांच्या मदतीने करारनामे करतात आणि नंतर तीच प्रॉपर्टी दुसऱ्या बिल्डरला विकतात. दुसरा बिल्डर येतो, तो राजकारण्यांना खुश ठेवतो, कमिटीला खुश ठेवतो. मग त्याला जेव्हा जमत नाही, त्याला वाटतं की इथे अडथळे येत आहेत, मग तो तिसऱ्या बिल्डरला विकतो. हे असं Goregaon वात अनेक ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून सुरू आहे. त्याला कारणीभूत कोण? तर ते स्थानिक राजकारणी आहे. कारण या बिल्डरांकडनं त्यांचे खिसे भरले जातात, त्यांना देणग्या दिल्या जातात, त्यांच्या कार्यक्रमाला पैसे दिले जातात, उपक्रमाला पैसे दिले जातात, त्यांना स्वखर्चाला दिले जातात. जे कमिटीचे मेंबर आहेत ते बोलायला तयार नाही, त्यांनाही पैसे मिळतात.
जर राजकारणी जर अशा पद्धतीने बिल्डरच्या आहारी गेले असतील, त्यांच्या पुढे या बिल्डरांच्या पुढे या राजकारण्यांनी गुडघे टेकले असतील तर Goregaonवात कुठून SRA प्रकल्प येणार? आणि जोपर्यंत SRA प्रकल्प येणार नाही, Goregaonवातली जी झोपडपट्टी आहे ती दूर होणार नाही. लोकांना आपल्या हक्काचं 275 की 310 जे काय असेल तेवढ्या फुटाचं घर मिळेल की नाही याची आज शाश्वती नाही आहे. ज्या दिवशी राजकीय पक्ष, राजकारणी या बिल्डरांना वेठीस धरतील किंवा या बिल्डरांना जाब विचारतील त्या दिवशी हळूहळू का असेना पण SRA प्रकल्प Goregaonवात सुरू व्हायला वेळ लागणार नाही. हा झाला दुसरा प्रश्न. आता तिसरा प्रश्न येतो वाहतुकीचा. आज ठिकठिकाणी रस्ते खोदून ठेवलेले आहेत, रस्त्यावर वाहतुकीचा खोळंबा झालेला आहे, पोलीस नसतात. पोलीस कुठून असणार? 45 पोलीस 24 तासासाठी आज या Goregaon आणि मालाड डिव्हिजनमध्ये आहेत, त्यातले 20 एका वेळी असतात. आता 20 पोलीस 15 ते 16 सिग्नल कुठून सांभाळणार, वाहतूक कुठून सांभाळणार, वाहतुकीचा अडथळा कुठून सांभाळणार? त्यामुळे प्रश्न असा निर्माण झालाय की पोलीस नसल्यामुळे इथे संपूर्णपणे वाहतुकीचा खोळंबा झालाय. आज SV road असू दे, लिंक रोड असू दे, हायवे असू दे, जायला यायला जागा नाहीये. त्यातच काही हॉटेल्स, काही मॉल्स, काही शोरूम्स, मग दुचाकी असू दे, चारचाकी असू दे, त्यांनी अगदी रस्तेही व्यापलेले आहेत आणि त्यांनी फुटपाथही व्यापलेले आहेत. मग त्यांना जाब विचारण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर या राजकारण्यांची आहे. मात्र राजकारणी तिथेही लक्ष देत नाही, वाहतूक विभागाला पत्र देतात, तक्रार करतात आणि त्याच्यानंतर वाहतूक विभागाचे अधिकारी त्या मॉलवाल्यांना, त्या हॉटेलवाल्यांना, त्या शोरूमवाल्यांना सांगतात, मग तिथे काहीतरी तडजोड होते आणि मग तो प्रश्न निकाली निघत नाही. आज गोरेगावकरांना अनेक समस्या आहे वाहतुकीच्या. रस्त्यावरच गाड्या उभ्या असतात, शाळा असू दे, मॉल असू दे, शोरूम असू दे, लोकांना येता जाताना त्रास होतो, वाहतुकीचा अडथळा होतो. कित्येक वेळा स्टेशन रोड असू दे, MG road असू दे, लिंक रोड असू दे, संध्याकाळी सकाळच्या वेळी 2-2 आणि 3-3 रांगेमध्ये गाड्या उभ्या असतात आणि त्यामुळे लोकांना तिथून चालता येत नाही. ही तिसरी अडचण आहे. आता मला सांगा, या तीन अडचणी ज्या महत्वाच्या आहेत, फेरीवाले, वाहतूक आणि SRA प्रकल्प, या बाबतीत कोणताही राजकीय पक्ष किंवा कोणतेही राजकारणी पुढे येत का नाहीत, ओरडत का नाहीत? तर मी मगाशी तुम्हाला म्हटलं की घोडा अगर घास से दुश्मनी करेगा तो खाएगा क्या, ही स्थिती अनेकांची आहे. मी असं आजही सांगत नाही की सर्वच राजकीय पक्ष किंवा त्यांचे पदाधिकारी याच्यामध्ये सामील आहेत, पण जे कोणी सामील आहेत त्यांनी ते घास खाताना हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला गोरेगावकरांचंही काम करायचं आहे. आता या सर्वांना दोष देताना मी काही दोष हा गोरेगावकरांना देईन, कारण हे राजकारण्यांना कळलेलं आहे की नुसतं काम करून, लोकांची सेवा करून, लोकांच्या अडचणीला जाऊन मतं मिळत नाहीत. गेल्या 10 वर्षात हे सिद्ध झालेलं आहे. आदल्या दिवशी पैसे वाटले की मतं मिळतात, दारूच्या बाटल्या दिल्या मतं मिळतात, एखाद्या सोसायटीमध्ये काहीतरी उपक्रम राबवा, त्यांना कचऱ्याच्या पेट्या द्या, त्यांच्या व्यायामशाळेमध्ये साहित्य द्या, त्यांच्या गार्डनचं काहीतरी नूतनीकरण करा, एवढं केलं की मतं मिळतात.
जर हे सगळं करून मतं मिळत असतील तर मग कामं कशाला करायची? त्यामुळे राजकारणी देखील आता या फंद्यामध्ये पडत नाही. त्यामुळे जेवढा दोष हा राजकारण्यांचा आहे तेवढाच मतदारांचा आहे. मतदारांनी व्यक्ती बघून, पक्ष बघून आणि जी व्यक्ती आपल्यासाठी दिवसरात्र काम करते, आपल्या समस्या सोडवते, आपले प्रश्न सोडवते, त्यांच्याकडे पाहणं हे गरजेचं आहे. पण आजकालचे मतदार ते करत नाही. जिथे पैसा मिळतो, जिथे आपल्याला सुविधा मिळतात, जो आपला लाडका पक्ष आहे तिथेच जाऊन मतदान करतात आणि मग अपेक्षा प्रत्येक राजकीय पक्षाकडून ठेवतात. मला असं वाटतं या सर्व गोष्टी जर बंद झाल्या तर Goregaon तल्या अनेक समस्या या निकाली निघू जातील. पण आज जी गरज आहे ती हीच आहे की जे राजकीय पक्ष आहेत, राजकारणी आहेत, त्यांनी या किमान तीन बाबतीमध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. कारण हे तिन्ही गोष्टी गोरेगावकरांशी निगडीत आहे. SRA जे आहे, SRA कडे लक्ष द्या, बिल्डराला धारेवर धरा, त्याचं काम थांबवा. ज्या दिवशी तुम्ही हे सर्व कराल त्या दिवशी Goregaon आतील किमान 1 ते 1.25 लाख मतदारांना म्हणजे लोकांना हक्काची जागा मिळेल. दुसरी गोष्ट फेरीवाल्यांची आहे. फेरीवाल्यांना बसवा, पण नियमात बसवा. पालिकेला धारेवर धरा, पालिकेला जाब विचारा, पालिकेवर मोर्चे काढा, आंदोलनं काढा. ज्या दिवशी हे फेरीवाले नियमात बसतील त्या दिवशी गोरेगावकरांचा अर्धा त्रास हा चालताना कमी झालेला असेल. आणि सगळ्यात तिसरी महत्त्वाची गोष्ट, वाहतूक विभाग. जिथे जिथे रस्त्यावर गाड्या उभ्या आहे, पार्किंग करताना बेकायदेशीर पार्किंग आहे किंवा जिथे जिथे सगळं मॉल, शोरूम, हॉटेल्स, कॉलेज, शाळा यांनी संपूर्ण रस्ते व्यापले आहेत, त्याचा जाब वाहतूक विभागाला म्हणजेच पोलिसांना विचारा. जेव्हा तुम्ही हे सर्व कराल तेव्हा लोकांचा तुमच्यावरील विश्वास हा वाढेल. पण तसं सध्या दिसत नाही, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे घोडा अगर घास से दुश्मनी करेगा तो खाएगा क्या. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी Maharashtra चा राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.